नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे लवकरच एक आनंदाचा दिवस येणार आहे, कारण कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. याशिवाय महागाई भत्त्यामध्ये लवकरच वाढ होणार आहे. देशामध्ये केंद्र सरकारचे कर्मचारी आणि 25 इतर राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय हे 60 वर्ष इतकं आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय मात्र 58 वर्ष. त्याच कर्मचाऱ्यांचं आता 60 वर्ष करावं अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला याबाबत आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याचा निर्णय सरकार लवकरच घेऊ शकतं. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृह येथे शुक्रवारी मुख्यमंत्र्यांसोबत अधिकारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक संपन्न झाली. पदाधिकारी आणि प्रशासनासोबत झालेल्या चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्यासंदर्भात आश्वासन दिलेलं आहे. यासोबत महागाई भत्ता वाढवण्याचं आश्वासन देखील सरकारकडून देण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% केला आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% करावा अशी मागणी संघटनेने केलेली आहे. महागाई भत्ता वाढवण्याच्या अनुषंगाने राज्याच्या वित्त विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी प्रस्ताव तयार केलेला आहे. तो प्रस्ताव शासनाने तत्परतेने मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. मागच्या अनेक वर्षापासून निवृत्तीचं वय वाढवण्याची मागणी संघटनाकडून होत आहे. आता मुख्यमंत्री याबाबत कसा निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.